लक्ष्मी निवास या मालिकेच्या आजच्या भागामध्ये आपण असं पाहिलं की जान्हवी खूप प्रयत्न करत असते घराबाहेर पडण्याचा. त्यानंतर तिला एक मार्ग सापडतो, तो म्हणजे ती टेरेसवर येते, पण तिथला दरवाजाला सुद्धा लॉक असतं. त्यानंतर ती ते लॉक तोडून टाकते आणि टेरेसवर पोचते. टेरेसवर गेल्यानंतर तिला एक युक्ती सुचती. ती साड्यांना साड्या बांधते आणि त्या साड्यांच्या दोरीला लटकून ती खाली पोचते आणि मोकळा श्वास घेते. इकडे जयंतला एक खूप महत्त्वाची मीटिंग सुरू असते आणि त्याचा फोनसुद्धा डिस्चार्ज झालेला असतो. त्यामुळे त्याला जान्हवीवर लक्ष ठेवता येत नाही आणि तेवढ्या वेळामध्ये जान्हवी त्याचं घर सोडून पळून गेलेली असते. इकडे भावनाचा बड्डे असतो म्हणून सिद्धूने खूप मोठं पार्टी देण्याचं ठरवलेलं असतं. तो आनंदीला आणि भावनाला घेऊन बाहेर गेलेला असतो आणि तेवढ्यात तो गाडे पाटील म्हणून भावनाला फोन करतो, आपण भेटू शकतो का? त्यावेळेस भावना म्हणते की हो, माझी तर खूप इच्छा आहे. त्यानंतर सिद्धू म्हणतो की मी ॲड्रेस पाठवतो, तिथे येऊन मला भेटा. आता काय सिद्धू गाडे पाटील म्हणून भावनाला भेटणार का आणि भावनाचा सिद्धूबद्दलचा राग कमी होणार, हे आपल्याला येणाऱ्या भागामध्ये पाहायला मिळणार आहे. इकडे व्यंकी भावनासाठी काहीतरी गिफ्ट आणायला म्हणून सोन्याच्या दुकानात गेलेला असतो आणि संतोषला ते दिसतं आणि संतोषचा राग अनावर होतो. संतोषला वाटतं की ह्यानेच माझे पैसे चोरलेले आहेत आणि हा सोन्याची खरेदी करत आहे, म्हणून संतोष व्यंकीला खूप जोराजोराने मारहाण करतो. परंतु व्यंकीला काहीही बोलता येत नाही. व्यंकी जो काही खरं सांगतो त्याच्यावर संतोषचा विश्वास बसत नसतो. इकडे श्रीनिवासला रिक्षाची चावी मिळालेली असते, परंतु श्रीनिवासला लक्ष्मीच्या पावलांनी त्या रिक्षाला सुरुवात करायची असते. त्यामुळं श्रीनिवास काहीतरी युक्ती काढून लक्ष्मीला पहिल्यांदा रिक्षामध्ये बसवणार आहे. आता घरातून बाहेर पडल्याबरोबर जान्हवी विश्वाला भेटायला जाणार आहे का आणखी काही करणार आहे हे आपल्याला येणाऱ्या भागामध्ये पाहायला मिळणार.